नमस्कार, उन्हाळा स्पेशल आज आपण इथे मसूर डाळीचा पेंडपाला करणार आहोत. जर घरामध्ये काही भाजीला शिल्लक नसेल तर ही एक उत्तम रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हा पेंडपाला करण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी लाल मसूर डाळ घेतलेली आहे आणि आता ही डाळ आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण डाळी टिकण्यासाठी त्यांना बोरिंग पावडर लावलेली असते, तर ही पावडर निघून जावी याकरता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि याला आपल्याला 10 मिनटं भिजत घालायचं आहे. या डाळीला भिजायला वेळ लागत नाही, तर ही डाळ पटकन भिजते, त्यामुळेच ही रेसिपी झटपट होणारी आहे. आता इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी ॲड करून याला 10 मिनटं बाजूला ठेवून देते, एक झाकण ठेवून. 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि हे पहा, इथे ही डाळ अशा प्रकारे भिजलेली आहे. आता याला फोडणी देऊयात. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. कढई थोडीशी तापली की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. त्यानंतर तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि इथे मी थोडासा ताजा कढीपत्ता आहे तो पण यामध्ये टाकणार आहे. आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये टाकायचा आहे आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हा पेंडपाला करण्यासाठी इथे मी कोणत्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही, जसं की जिरे पावडर, धणे पावडर, गरम मसाला असा कोणताही मसाला यामध्ये टाकलेला नाही. खूप साधी सोपी रेसिपी आहे. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे काळं तिखट टाकलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी फक्त काळं तिखटाचा वापर केलेला आहे, लाल तिखट वापरलेलं नाही. त्यानंतर हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खेडेगावात ही रेसिपी जास्त प्रमाणात केली जाते. आधीच्या आजी अशा प्रकारच्या रेसिपी खूप बनवायच्या. आता यामध्ये भिजवलेली डाळ टाकायची आहे आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. डाळ थोडीशी परतून झाली की यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, कारण ऑलरेडी डाळ आपण भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर यावरती एक झाकण ठेवून हा पेंडपाला आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचा आहे.
2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता हे झाकण काढायचं आहे. हे पहा, इथे आपला पेंडपाला तयार आहे. एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि चवीला पण खूप भारी लागतो हा पेंडपाला. तुम्ही देखील नक्की करून पहा. आता हा पेंडपाला मी एका डिशमध्ये काढून घेते.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.